नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 50 प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, तेजी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, तेजी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, मंदी. बघा, तेजी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, स्वतःशीच बघा केलेलं भाषण त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? स्वतःशीच केलेलं भाषण अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, स्वतःशीच केलेलं भाषण म्हणजे स्वगत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, दंत तालव्य वर्ण या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत. बघा, या 4 शब्दामध्ये बघा दंत तालव्य वर्ण आपल्याला ओळखायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, दंत तालव्य वर्ण या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, चांदोबा या शब्दामध्ये बघा दंत तालव्य वर्ण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत. या 4 शब्दापैकी आपल्याला सामान्य नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, वही हा शब्द बघा सामान्य नाम या प्रकारचा तो शब्द आहे. बघा, खुशी, गरीब आणि कीर्ती बघा हे विशेष नाम आहेत, तर वही या ठिकाणी बघा सामान्य नाम असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे. बघा, या 4 शब्दापैकी आपल्याला अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे. बघा, डबे या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, आख्यायिका या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आख्यायिका या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, आख्यायिका म्हणजे बघा पुराण कथा. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, आमच्या दारावरून हत्ती गेला. बघा, आमच्या दारावरून हत्ती गेला या वाक्यामध्ये बघा लक्षणार्थ सूचित करणारा शब्द खालीलपैकी कोणता शब्द आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, आमच्या दारावरून हत्ती गेला या वाक्यामध्ये बघा लक्षणार्थ सूचित करणारा शब्द खालीलपैकी कोणता शब्द आहे? बघा, दारावरून या ठिकाणी लक्षणार्थ सूचित करणारा या ठिकाणी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्व नामांना खालीलपैकी काय म्हणतात? सर्व नामांनाच खालीलपैकी काय म्हणतात?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. बघा सर्वनामांना प्रतिनामे या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 8वा पहा, हिरवीगार या शब्दामध्ये कोणत्या प्रकार, हिरवीगार बघा हा शब्द आहे, हा शब्द पुढीलपैकी कोणत्या जातीचा शब्द आहे? बघा हिरवीगार बघा हा शब्द विशेषण या जातीचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 9वा पहा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला पररूप या ठिकाणी संधीचं उदाहरण ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला पररूप या ठिकाणी संधीचं उदाहरण ओळखायचं आहे. बघा सांगेल या ठिकाणी पररूप या ठिकाणी संधीचं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मंगल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा मंगल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द बघा अमंगल या ठिकाणी मंगल या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समसेर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता शब्द आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, समसेर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा तलवार या ठिकाणी बघा समसेर या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याला सीमा नाही, बघा ज्याला सीमा नाही बघा शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा, ज्याला सीमा नाही. बघा ज्याला सीमा नाही म्हणजे त्यांना असीम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोराच्या ओरडण्याला खालीलपैकी काय म्हणतात? मोराच्या ओरडण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, मोराच्या बघा ओरडण्याला के कराव या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील बघा अभ्यास शब्द आपल्याला बघा अभ्यास शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, अभ्यस्त शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा आंबट चिंबट या ठिकाणी अभ्यस्त या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला परभाषीय शब्द निवडायचा आहे. परभाषीय शब्द या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. बघा इनाम बघा हा शब्द परभाषीय तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, हा आंबा बघा प्रत्यक्ष साखरच या वाक्यामधलं आपल्याला उपमान ओळखायचा आहे. बघा हा आंबा म्हणजे बघा प्रत्यक्ष साखरच या वाक्यामधलं बघा उपमान आपल्याला ओळखायचा आहे. बघा साखर या ठिकाणी बघा या वाक्यामधलं या ठिकाणी उपमान राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चोर भय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचार चोर भय बघा या शब्दामध्ये या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, संध्याकाळी मी गाणे बघा संध्याकाळी मी गाणे ऐकते किंवा रियाज करते हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा संध्याकाळी मी गाणे ऐकते किंवा रियाज करते बघा हे वाक्य बघा संयुक्त वाक्य या प्रकारचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, बघा मुलांनी पालकांना घेऊन यावे या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे?
बघा, मुलांनी पालकांना घेऊन यावे. बघा, या वाक्यामध्ये सकर्मक भावे या प्रकारचा या ठिकाणी प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आसपास हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण आहे? बघा, आसपास हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण? आसपास बघा, आसपास बघा या ठिकाणी स्थलवाचक बघा क्रियाविशेषण या प्रकारचं क्रियाविशेषण आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, दसपट रुपये. बघा, दसपट रुपये विशेषणाचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. दसपट बघा, दसपट बघा आवृत्तीवाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी सिंहगड पाहिला या वाक्यामध्ये मी हे खालीलपैकी काय आहे? बस, मी सिंहगड पाहिला या वाक्यामध्ये बघा मी हे खालीलपैकी काय आहे? बघा, मी या ठिकाणी तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 बघा सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, भूतकाळामधल्या बघा क्रिया हे खालीलपैकी कशा प्रकारच्या असतात? भूतकाळामधल्या बघा क्रिया हे खालीलपैकी कशा प्रकारच्या क्रिया असतात? बघा, भूतकाळामधल्या क्रिया ह्या घडलेल्या या ठिकाणी क्रिया असतात. प्रश्न क्रमांक 24 बघा, माणसाने इतरांचा द्वेष करू नये. बघा, या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा, अधोरेखित शब्द बघा माणसाने आहे. बघा, माणसाने बघा ने ए शी हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? ने ए शी. बघा, ने ए शी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजाने राजवाडा बांधला या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? राजाने राजवाडा बांधला. बघा, कर्मणी या प्रकारचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आभरण या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा? बघा, आभरण या शब्दामध्ये पुढीलपैकी बघा आभरण या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे आभरण. बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता आभरण म्हणजे बघा दागिना. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, आपला या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आपला बघा, आपला परका. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गणेश बघा एका वाघासारखे चालत होता. बघा, या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्यामधला अलंकार आपल्याला सांगायचा आहे. गणेश बघा एका वाघासारखे चालत होता वाक्यामधला अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा, उपमा अलंकार या वाक्यामधला अलंकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाठ चोरणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पाठ चोरणे बघा, पाठ चोरणे बघा कुचरपणा करणे. ऑप्शन क्रमांक 2 आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, सूर्य मावळत आहे. बघा, सूर्य मावळत आहे या वाक्याचं आपल्याला पूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा, सूर्य मावळत आहे वाक्य आहे, वाक्याचा पूर्ण भविष्यकाळ या ठिकाणी आपल्याला करायचा आहे.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. सूर्य मावळलेला असेल बघा हे वाक्य पूर्ण भविष्य काळाचं वाक्य आहे. बघा विसंगत या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा अंदाज, आग्रह, अनुमान, अटकळ बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. विसंगत या ठिकाणी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आग्रह या ठिकाणी बघा विसंगत या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक अनुनासिक वर्ण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. अनुनासिक वर्ण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपल्या ठिकाणी अनुनासिक वर्ण राहील. प्रश्न क्रमांक बघा माळ या शब्दाचा आपला अनेक वचन करायचं आहे. माळ या शब्दाचा आपला अनेक वचन या ठिकाणी करायचं आहे. बघा माळा या ठिकाणी अनेक वचन शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचं सामान्य रूप या ठिकाणी तेच राहते. बघा खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचं सामान्य रूप तेच राहते. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील किलो या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कवी, मधु, गुरु, पुत्र, कन्या बघा या ठिकाणी काही शब्द आहेत तर ते पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द आहेत. बघा कवी, मधु, गुरु, बघा पुत्र, बघा हे सर्व शब्द बघा या ठिकाणी तत्सम या प्रकारचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा पर्वत, बघा या ठिकाणी शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा पर्वत. बघा पर्वत या ठिकाणी बघा सामान्य नाम या प्रकारचे या ठिकाणी आहे. सामान्य नाम आपले योग्य उत्तर राहील. स्वातीने सुंदर कविता म्हटली या वाक्यामधलं कर्म आपल्याला बघा स्वातीने सुंदर कविता म्हटली या वाक्यामधलं कर्म आपल्याला ओळखायचं आहे. कर्म बघा कविता या ठिकाणी या वाक्यामधलं कर्म राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा साप माझ्या समोरून गेला. बघा साप माझ्या समोरून गेला अधोरेखित शब्दाची विभक्ती बघा अधोरेखित शब्दाची जात आपल्याला सांगायची आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 समोरून या ठिकाणी बघा क्रियाविशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा प्राची या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. प्राची बघा प्राची म्हणजे बघा पूर्व दिशा. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर राहील. बघा भाषा या शब्दाचं बघा वचन बदलून बघा भाषा या शब्दाचं बघा वचन येणार बघा बघा भाषा शब्दाचं या ठिकाणी वचन आपल्याला बदलायचं आहे. भाषा बघा भाषेचं भाषा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा लक्ष्मण माने बघा यांची गाजलेली कादंबरी खालीलपैकी बघा लक्ष्मण माने यांची गाजलेली कादंबरी खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? बघा लक्ष्मण माने बघा यांची गाजलेली कादंबरी म्हणजे बघा उपरा लक्ष्मण माने बघा यांची गाजलेली कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा चंद्रापासून येणारा प्रकाश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चांदणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक गोष्टीमध्ये एकाच वेळी बघा लक्ष देणाऱ्याला खालीलपैकी काय म्हणा? एकाच वेळी बघा अनेक बघा एकाच अनेक गोष्टीमध्ये बघा एकाच वेळी लक्ष देणाऱ्यास खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना अष्टावधानी या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा वयस्क या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वयस्क या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वयस्क बघा वयस्क म्हणजे प्रौढ, ऑप्शन क्रमांक 2 आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भित्त्यापाठी ब्रह्मराक्षस या ठिकाणी म्हण आहे, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. भित्त्यापाठी ब्रह्मराक्षस. बघा भित्र्या माणसावर संकट कोसळणे, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यवंशी बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा उशिरा उठणारा या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा दिनकर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा दिनकर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? दिनकर. बघा दिनकरचा बघा योग्य अर्थ सूर्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विभक्तीचे बघा एकूण प्रकार खालीलपैकी, विभक्तीचे एकूण प्रकार खालीलपैकी किती आहेत? विभक्तीचे बघा एकूण बघा 8 प्रकार आहेत. नामाऐवजी बघा येणाऱ्या शब्दाला खालीलपैकी बघा नामाऐवजी वाक्यामध्ये बघा येणाऱ्या शब्दाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा नामाऐवजी बघा येणाऱ्या शब्दांना बघा या ठिकाणी सर्वनाम या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा मांजरपाठ या ठिकाणी शब्द आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला शब्द आहे? मांजरपाठ. बघा तामिळ या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे. बघा या ठिकाणी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपला भाववाचक नाम ओळखायचं आहे. ओला, गार, गुलाम, वकिली. तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.